Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. Jamner शहरातील मंगलमूर्ती बहुउद्देशीय संस्था संचलित Lord Ganesha English medium school जामनेरच्या वतीने अयोध्या येथे पार पडलेल्या श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. Jamner शहरातील नवकार प्लाझा येथे महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार गिरीश महाजन यांच्या शुभ हस्ते प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेचे पूजन करून या शोभायात्रेस सुरुवात करण्यात आली असून ढोलताशांच्या गजरात प्रभू श्रीरामांच्या नावाचा जयघोष करत ही शोभायात्रा Jamner नगर परिषद चौक येथे पोहोचल्यावर नामदार गिरीश महाजन आणि माजी नगराध्यक्षा साधना महाजन यांच्या हस्ते प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेचे पूजन करून या शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. या शोभायात्रेदरम्यान शाळेतील विद्यार्थिनींनी दिलखेचक नृत्य देखील सादर केले. यावेळी लॉर्ड गणेशा इंग्लिश मीडियम स्कूलचे संचालक मंडळ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तर या मिरवणुकीत महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार गिरीश महाजन यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा नेते संजय गरुड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या गळ्यात भगवा रुमाल टाकल्याने राजकीय चर्चांना उधाण आले आहे.
चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे राम आए हैं। कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से। आज घूमे दो चरण आँखों के पानी से। बहुत खुश हैं मेरे आंसू के प्रभु के काम आए हैं। स्वागत में मेरे राम आए हैं। तुमको पाके क्या पाया है सृष्टि के कण कण से पूछो। तुमको खोने का दुख क्या है कौशल्या के मन से।
नुसता देशच नाही, राज्यच नाही, तर संपूर्ण देशामध्ये एक उत्सवाचं वातावरण आहे. आपण टीव्हीवर बघत असाल, अमेरिकेमध्ये सुद्धा, लंडनमध्ये सुद्धा, जपानमध्ये सुद्धा, जर्मनमध्ये सुद्धा, मॉरिशसमध्ये तर महाराष्ट्रापेक्षा जास्त जल्लोष आजच्या या प्रभू रामचंद्राच्या आगमनाचा आहे. गेल्या पाचशे वर्षापासून आपलं सर्वांचं स्वप्न होतं की आपले प्रभू रामचंद्र, आपलं आराध्य दैवत, आपलं प्रेरणास्थान त्या अयोध्येमध्ये विराजमान व्हावेत. पण ते स्वप्न प्रत्यक्षामध्ये आज आपल्याला बघायला मिळतंय. आपण खरं पुण्यवान आहोत. पुढचे हजारो वर्ष हे मंदिर आमचे प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये राहतील. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे, ही पृथ्वी आहे, तोपर्यंत त्यांचं मंदिर त्या ठिकाणी राहणार आहे. आणि अशा या घटनेचे सगळे साक्षीदार आम्ही सर्वजण आहोत. आपल्या मुलांना, नातवांना, पणतवांना किंवा ते आपले जे खापरपंत होतील सांगतील की आमचे आजोबा असताना अयोध्येमध्ये राम विराजमान झाले होते, अयोध्येमध्ये ते बसले होते, मोदीजींनी त्यांना अयोध्येला आणलं होतं. ही निरंतर कहाणी राहणार आहे, ऐतिहासिक ही घटना आहे. आणि म्हणून या निमित्ताने आपल्या सर्वांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आज संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण देश, संपूर्ण जग, जिथे जिथे हिंदू बांधव आहेत ते अतिशय उत्साह करतायत, जल्लोष करतायत. आपण टीव्हीवर बघा, हिंदी चॅनलवर बघा, इंग्रजी चॅनलवर बघा, सगळ्यात दूर फक्त एकच, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, हाच नारा या ठिकाणी. लोक अगदी गावा खेड्यामध्ये कुठे जा, सगळ्या गावात गाव पंक्ती चाललेल्या आहेत. एकही गाव असं राहिलं की त्या ठिकाणी पंगत नाहीये, गाव पंगत नाहीये, उत्साह नाहीये, जल्लोष नाहीये, झेंडे नाहीयेत, आरती चाललेली नाहीये, सर्व दूर. आणि म्हणून आपल्यासाठी हा अतिशय आजचा दिवस हा ऐतिहासिक आहे, हा महत्वाचा आहे. अनेक वर्षाचं आपलं स्वप्न ह्यात पूर्ण होताना आपण या ठिकाणी बघत आहोत. आणि म्हणून या निमित्ताने आपल्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो, आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो की आपण या ठिकाणी हजर राहिलात, आणि शुभेच्छा देतो की आपण या ऐतिहासिक सगळ्या गोष्टींचे साक्षीदार या ठिकाणी आहोत. जास्त वेळ मी आपला घेणार नाही. मला आता एरंडोलला जायचं आहे, पारव्याला जायचं आहे, जळगावला जायचं आहे आणि रात्री भुसावळला जाऊन तिथून मुंबईला जायचं आहे. सगळ्या ठिकाणी मोठ्या मिरवणुका सुरू आहेत. आपली दुसरी मिरवणूक तिकडनं सुरू होणार आहे, पण ते डीजेवाली आहे, बँडवाली आहे. आपले सगळे शालेय विद्यार्थी आहेत. या ठिकाणी लॉर्ड गणेश आहे, आपलं एकलव्य मा I M R college यांची टीम या ठिकाणी आलेली आहे. अतिशय चांगलं वाजत आणि म्हणजे खरं तुमच्या शाळेचं किती कौतुक करावं मला समजत नाही. लहान लहान मुलं शाळेतले मुलं आहेत, अतिशय हा आपल्या शाळेचं, ती आपली शाळा आहे, त्याचं किती कौतुक करा. अतिशय लहान मुलं, इतकं सुंदर बँड पथक आहे, त्याचं ढोल पथक आहे, मुलं मुली आहेत. ते अतिशय अगदी मी त्यांना कालच सांगितलं परवा की तुम्हाला इथे यावं लागेल. अतिशय सुंदर असं रामाच्या गाण्यावर नृत्य त्यांनी या ठिकाणी बसवलं, नाचगाम त्यांनी या ठिकाणी बसवलेलं आहे. सुंदर सुटी असून सुद्धा एका दिवसात त्यांनी ती तयारी करून घेतली. आणि म्हणून दोन्ही आमच्या शैक्षणिक संस्था आहेत त्यांचं या मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांनाही धन्यवाद देतो. अतिशय उत्साहाचं वातावरण आज सकाळपासून गावामध्ये. आपण नगारखान्यामध्ये एक मोठं भव्यदिव्य मंदिर उभं केलेलं आहे आणि तिथे सुद्धा गेल्या तीन दिवसापासून पूजा चाललेली आहे. तिथे दर्शनाला सगळ्यांनी जावं. रामाचं मंदिर आपण त्या ठिकाणी केलं, पांडुरंगाचं मंदिर त्या ठिकाणी केलं, गणपतीचं मंदिर त्या ठिकाणी केलेलं आहे. सोनबर्डीवर सुद्धा अतिशय आकर्षक लाईट आपण त्या ठिकाणी लावलेले आहेत, त्याचपासून आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. आपण सोनबर्डीसाठी आता फक्त चार पाच कोटी खर्च, आपण पन्नास कोटी रुपये त्यासाठी आणलेले आहेत त्या ठिकाणी. पन्नास कोटी रुपये आपण त्या ठिकाणी आणले आहेत. म्हणजे चार पाच जिल्ह्यातले लोक बघायला येतील असे सुंदर असं त्या ठिकाणचे डेकोरेटिव्ह भाग आपण त्या ठिकाणी करणार आहोत. तिथे गार्डन करतो आहोत, तिथे ट्रॅक करतो आहोत मुलांना पळायला, नाना नानी पार्क करतो आहोत, सगळ्या व्यवस्था, बर्ड पार्क करतो आहोत आपण, सगळं त्या ठिकाणी बटरफ्लाय पार्क करतो आहोत, आपण सर्व व्यवस्था त्या ठिकाणी करणार आहोत. आणि त्याचबरोबर आपण आपल्या वाघोर नदीवर अगदी छोटं काश्मीर उतरलेलं आहे, आपण तुम्हाला काही दिवसांनी बघायला मिळेल, महिने दोन महिन्यामध्ये उद्घाटन होईल, पंधरा दिवसामध्ये त्याचं. तिथे सुद्धा हाऊस बोट केलेले आहेत, तिथे राहण्याची व्यवस्था केलेली आहे. अतिशय सुंदर असा स्पॉट आपण आपल्या वाघूर धरणावर त्या ठिकाणी केलेला आहे. अनेक गोष्टी आहेत. JAMNER बदलतंय, आपण सगळे रस्ते कसे मोठे करतोय, पळासखेड्यापर्यंत, इकडे गारखेड्यापर्यंत, इकडे टाकळीपर्यंत, इकडे बोदवड रोडला लांबपर्यंत आपण सगळे लाईट लावतोय. बस स्टँड झालं, पोलीस स्टेशन झालं, तहसील ऑफिस झालं, बी डी ओ ऑफिस झालं. आता इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण या भुसावळ चौकामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या महिनाभरामध्ये उभा करणार आहोत. भव्य दिव्य असा पुतळा आपल्या गावामध्ये आपण कुठेच पुतळे उभे केलेले नाहीत. आणि समोर हे जे मार्केट तुटलेलं आहे, अतिशय मोठी जागा आहे, इथे शिवाजी महाराजांचा दरबार आपण पंधरा कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी शिवाजी महाराजांचा एक मोठा भव्य दिव्य दरबार की तो आपल्याला कुठेच बघायला मिळणार नाही, इतका सुंदर <clears throat> असा भव्य दिव्य शिवाजी महाराजांचा दरबार. आणि त्याला जवळपास तीन साडेतीन कोटी रुपयाची नुसती लाइटिंग करतोय आपण त्याच्यामध्ये, तीन साडेतीन कोटी रुपयाची अतिशय सुंदर असा देखाव आपण या ठिकाणी उभा करणार आहोत. मध्यवर्ती ठिकाणी या ठिकाणी उभा करतो आहोत. आणि म्हणून अनेक गोष्टी आपल्याला या ठिकाणी करायच्या आहेत, पण आज काही राजकीय सभा नाही आहे. आजचा दिवस आपला आनंदाचा आहे, अतिशय जल्लोषाचा आहे, महोत्सवाचा आहे. दिवाळी दसऱ्यापेक्षा सुद्धा कुठलाही सण देशामध्ये एवढ्या मोठ्या पद्धतीमध्ये साजरा झाला नसेल इतक्या वर्षामध्ये, शेकडो वर्षात, तो आज आज या दिवशी पंतप्रधानांनी आपल्याला ते आपलं स्वप्न पूर्ण करून हा साजरा करण्याची संधी दिलेली आहे. त्याबद्दल मोदीजींचे मी मनापासून खूप खूप आभार या ठिकाणी मानतो. पुन्हा आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय श्रीराम. या कॅलेंडरच्या खाली काही पंक्ती लिहिलेल्या आहेत, आमचे नाईक सर या ठिकाणी ते वाचून दाखवतील. चव्हाण सर.
राम नाम अवलंब बिनु बरसत वारिद बुंद गही चाहत चढत आकाश. संत तुलसीदासांनी ही कविता उक्ती रचलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की राम नाम का आश्रय लिए बिना जो लोग मोक्ष की आशा करते हैं अथवा धर्म, अर्थ, काम और मोक्ष रूपी चारों परमार्थों का प्राप्त करना चाहते हैं, वे मानो बरसते हुए बादलों की बूंदों को पकड़कर आकाश में चढ़ जाना चाहते हैं. रामचंद्र की.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.